सोलापूर बार असोसिएशनच्या वतीने श्री अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी करण्यात आली. यावेळी अनेक मान्यवर प्रमुख पाहुणे उपस्थित होते. त्यांचे स्वागत माननीय बार असोसिएशनचे अध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट अमित आळंगे साहेब, उपाध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट विजय शिंदे साहेब, सचिव माननीय श्री ॲडव्होकेट मनोज पामुल साहेब, सहसचिव माननीय ॲडव्होकेट निदा सैफन मॅडम, खजिनदार माननीय श्री ॲडव्होकेट विनयकुमार कटारे साहेब, याप्रमाणे सर्व बार असोसिएशनचे ॲडव्होकेट मोठ्या प्रमाणात यावेळी श्री अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वजण उपस्थित होते. Satyavijay News, Mallayya Swami.
या ठिकाणी मी स्वागत करतो. आजच्या आपल्या बारचे अध्यक्ष श्री अमित आळंगे सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत व सत्कार करावा. धन्यवाद सर. आता आपल्या प्रमुख पाहुण्यांचा थोडक्यात परिचय करून देण्यासाठी मी आपल्या बारचे उपाध्यक्ष श्री VP Shinde सरांना विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. मंचावरील मान्यवर, आपल्याला अतिथी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले चंद्रकांत चव्हाण सर, आपल्या बारचे अध्यक्ष अमित आळंगे सर आणि सेक्रेटरी पामुल सर आणि सहसचिव निदा सेफन मॅडम आणि खजिनदार कटारे सर आणि माझ्या जमलेल्या सर्व सिनियर आणि ज्युनियर वकील बंधू आणि भगिनींनो, आज रोजी आपल्याला आपल्या बार असोसिएशनमध्ये अहिल्यादेवी होळकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जन्मदिनानिमित्त आपण इथे व्याख्यान आयोजित केलेले आहे. तर आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले डॉक्टर चंद्रकांत चव्हाण सर हे वालचंद विज्ञान महाविद्यालयातील इतिहास विभागातील प्रमुख असून त्यांचे शिक्षण MA B.Ed, SET आणि PhD झालेले आहे. त्यांचा वालचंद कॉलेजमध्ये 25 वर्षाचा टीचिंग एक्सपिरियन्स आहे. त्यांच्या गायडन्समध्ये 8 विद्यार्थी PhD साठी त्यांनी गाईड केलेलं आहे आणि सरांना आजपर्यंत मिळालेले अवॉर्ड जे आहेत, महात्मा फुले विचार रत्न पुरस्कार 2020 ते 21 मध्ये त्यांना मिळालेला आहे. सेवाभावी पुरस्कार श्रीमान भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठान 2018 मध्ये त्यांना मिळालेला आहे.
दिनमित्रकार मुकुंदराव पाटील साहित्य पुरस्कार 2014 मध्ये सरांना मिळालेला आहे. रावबहादूर VK मुळे पुरस्कार 2014 मध्ये सरांना मिळालेला आहे. महात्मा फुले राज्यस्तरीय गुणवंत शिक्षण पुरस्कार 2010 मध्ये सरांना मिळालेला आहे. जिजाऊ सावित्रीबाई गुणवंत शिक्षण पुरस्कार 2008 मध्ये मिळालेला आहे आणि excellent NSS programme officer म्हणून 2007-8 मध्ये सरांना मिळालेला आहे. तर सरांचा परिचय तर सर्वांना आहे. ते इतिहास विभागाचे वालचंद कॉलेज.
Dhaygude sir. Dhaygude sir geography डिपार्टमेंटचे प्रमुख आहेत, वालचंद कॉलेज ऑफ आर्ट्स सायन्सच्या. धन्यवाद सर. आता आपण ज्या ज्या व्याख्यानाचा आपण आतुरतेने वाट पाहतोय त्यासाठी मी आपले प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या सगळ्यांना अहिल्यादेवींच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. बार असोसिएशनचे अध्यक्ष अमितजी आळंगे, शिंदे सर, इतर सर्व पदाधिकारी आणि आपण सर्व मान्यवर. खरं तर अहिल्यादेवी होळकर यांचं व्यक्तिमत्व हे एक अतिशय उत्तुंग अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. मराठेशाहीच्या कालखंडामध्ये ज्या स्त्रियांनी आपल्या कर्तृत्वांनी भारताच्या इतिहास आणि त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकर यांचं नाव आपल्याला अग्रक्रमाने घ्यावं लागतं. खरं तर आजच्या अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावी अहिल्यादेवींचा जन्म झाला. माणकोजी शिंदे हे त्या गावचे पाटील होते, त्यांच्या पोटी त्या जन्मल्या आणि एके दिवशी उत्तरेतील स्वारी आटोपून परत आलेले मल्हारराव त्यांचा मुक्काम 8 वर्षाची असणारी ही अहिल्या खेळते आहे, बागडते आहे आणि तिला त्यांनी पाहिलं आणि त्यांना असं वाटलं की आपला पुत्र खंडेराव याच्यासाठी पत्नी म्हणून आणि आपल्यासाठी स्नुषाचा अहिल्यादेवीचा जो काही जीवनक्रम आहे, जीवनपट आहे, तो जेव्हा आपण बघत जातो त्यावेळेला थक्क होऊन जातो की एक स्त्री होऊन उभी राहते, नुसती उभी राहत नाही तर तत्कालीन राजकारणामध्ये असणाऱ्या अनेक दिग्गज लोकांनी आलेल्या अडचणींवर मात करते आणि आपलं नाव या इतिहासामध्ये अजरामर करते.
खर तर मल्हाररावांची स्पृशा म्हणून वागत असताना मल्हाररावांनी अहिल्यादेवींना सर्व प्रकारचं शिक्षण, म्हणजे राजकारण, सुदैवाने त्यांच्या आयुष्यामध्ये दोन मुलं झाली. मुलं झाल्यानंतर फारसं पतीचं सुख लाभलं नाही. कुंभेरीला वेढा दिलेला होता आणि या कुंभेरीच्या वेढ्यामध्ये तोफगोळा लागून खंडेरावांचं निधन झालं. आणि खंडेरावांचं निधन झाल्यानंतर अहिल्यादेवी तत्कालीन पद्धतीनुसार सती जायला निघाल्या. आता अहिल्या सती गेल्यानंतर आपलं काय होणार, तिच्या दोन लहान मुलांचं काय होणार, हे राज्य सकट हाकायचं कसं, असा प्रश्न मल्हाररावांच्या पुढे उभा राहिला. आणि मल्हाररावांनी अहिल्यादेवींना विनवणी केली की अहिल्ये, तू सती जाऊ नकोस, तू काय माझ्या आयुष्याचा उन्हाळा करतेस की काय? खंडेराव तर गेला, आता मी असं समजेन की अहिल्या गेली आणि माझा खंडू राहिला, तू सती जाऊ नकोस. असं म्हणून सती जायला निघालेल्या अहिल्याला मल्हाररावांनी सती जाऊ दिलं नाही आणि सती जाऊ न देता त्यांच्या हाती राज्यकारभाराची सूत्र ही नंतरच्या कालखंडामध्ये मल्हाररावांनी सोपवली. एकच दुःख आयुष्यात नाही, अनेक प्रकारचे दुःख. म्हणजे एका बाजूला पतीचं निधन होत आहे, काही काळ जातो मालेराव यांचंही निधन नंतरच्या कालखंडामध्ये होतं, पुत्रवियोग.